पावसाळा जवळ आला की आपण घराची आधीच डागडुजी करून घेतो. गॅलरीचे किंवा खिडक्यांच्या पत्र्यातून पाणी गळत असेल, कुठून ओल येत असेल तर आपण ते ठीकठाक करून घेतो. पण ही कामं वेळच्या वेळी करून घेतली असतील तरीही पाऊस सुरू झाला की व्हायचं ते होतंच आणि घराचे किंवा गॅलरीचे पत्रे गळायला लागतात. मग घरभर पाणी होऊ नये म्हणून आपण त्याखाली बादल्या लावू, फडकी पसरून ठेवू असे काही ना काही तात्पुरते उपाय करतो. मात्र जोरदार पाऊस आला आणि आपण त्यावेळी घरात नसलो तर आपल्याला आता घराचं काय होणार याचं टेन्शन असतं. असं सगळं होऊ नये आणि गळणारे घर आपल्याला वेळीच सावरता यावे यासाठी आपण आज काही सोप्या टिप्स पाहणार आहोत, जेणेकरून आपली पावसाळ्यात ऐनवेळी धांदल होणार नाही आणि घरात सगळीकडे पाणी होणार नाही. तर पाहूयात हे उपाय कोणते आहेत आणि ते नेमके कसे करायचे. गळणारी जागा नीट तपासा. घराचे किंवा गॅलरीचे छत ज्या ठिकाणी गळत आहे तो क्रॅक मोठा आहे की लहान आहे ते आधी तपासून घ्या. क्रॅक किती आहे यावरून आपल्याला त्यावर नेमका काय उपाय करायचा याचा अंदाज येऊ शकेल. म्हणूनच स्वतः प्रत्यक्ष वर चढून ही जागा किती लहान किंवा मोठी आहे हे तपासायला हवं. छत गळत असताना त्यावर कोणतीही प्रकारची कामे करता येत नाहीत. त्यामुळे पाऊस थोडा कमी होण्याची वाट पाहून तो पाऊस कमी झाल्यावर लगेच हा भाग कोरडा करून घेणं महत्त्वाचं आहे. त्यामुळे आपल्याला किंवा संबंधित व्यक्तीला पुढचं काम करणं सोपं होऊन जातं. ओल्या छतावर कोणतीही गोष्ट लावली तर ती सेट होऊ शकत नाही. त्यामुळे ही जागा शक्य तितकी कोरडी कशी होईल याची काळजी घ्या. छोटे जे क्रॅक्स आहेत त्या सगळ्यांवर फिक्सिट मिसळलेले सिमेंट ब्रशने लावा. ते सहज कव्हर होतं आणि त्यामुळे पावसाळ्यात होणारं लिकेज थांबतं. मोठ्या भेगांमध्ये पत्र्याने भेगा उसवायच्या आणि त्यात फिक्सिट मिसळलेले सिमेंट भरून घ्यायचं आणि परत त्यावर ब्रशने लावायचं. हा असा उपाय केल्याने दीर्घकाळासाठी फायदा होतो. पावसाळा सुरू होण्यापूर्वीच भिंती, बाल्कनी आणि छताला पडलेल्या भेगांची आधीच पाहणी करून घ्या. त्या आकारांच्या मापांचे पॉलियुरेथेन सिमेंट, थर्मोप्लास्टिक किंवा PVC waterproofing करून घ्या. जर क्रॅक फारच लहान असेल तर आपण त्या ठिकाणी पेंट करून ती जागा आहे त्या स्थितीत पुन्हा नीट करू शकता. डॅमेज झालेला भाग पेट्रोलने तयार केलेली पेस्ट लावून भरल्यानंतर तो भाग तुम्ही पेंट करा. तुम्ही पेंटिंग करत असताना क्रॅकवर झालेली पेस्ट पूर्ण सेट झाली आहे का तेही तपासून घ्या. छतातून पाणी गळत असेल तर क्रॅक गेलेला भाग दुरुस्त करण्यासाठी संपूर्ण भाग कोरडा करून घ्या, कारण ओल्या छतावर क्रॅक भरण्यासाठी लावलेली कोणतीही गोष्ट सेट होत नाही. अशा वेळी आपण क्रॅक गेलेला भाग सुकवण्यासाठी तुम्ही फॅनही वापरू शकता. छतावरील क्रॅक भरण्यासाठी सिमेंटचा वापर केला जातो, पण हे काम पेट्रोलने जास्त चांगल्या पद्धतीने करता येऊ शकतं. यासाठी सिमेंटमध्ये पेट्रोल आणि थर्माकॉलचे तुकडे मिसळा. हे काही वेळाने पेस्टमध्ये बदलेल. त्यानंतर ही पेस्ट छताच्या खराब झालेल्या भागावर लावा. 2 ते 3 तास तुम्ही सुकवायला ठेवा. हे काम करताना मात्र तुम्ही हातमोजे घालायला विसरू नका.
हे असे उपाय केले तर तुम्ही तुमच्या छतावरील पाणी गळती पावसाळ्यात नक्कीच थांबवू शकता. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी my Mahanagar Maniniला जरूर सबस्क्राईब करा.